दादा, Chhagan Bhujbal यांनी शिंदे समितीबाबत एक वक्तव्य केलेलं आहे. ते असे म्हणाले की शिंदे समितीने 58 लाख नोंदी तपासल्या नसून फक्त 58 नोंदी तपासल्या. याबाबत आपली प्रतिक्रिया?
नाही, मी त्या छगन भुजबळला नाही महत्त्व देत आता, कारण त्याला महत्त्व द्यायचं किती आणि काय करायचं हे आपल्याला पण लक्षात आलं पाहिजे. आता तो कामातून गेलेला माणूस आहे सध्या, म्हणजे तेव्हा असं ना एखादं पिसाळलेलं कुत्रं असतं ना, तसं झालेलं आहे त्याला. त्याला काही सुचत नाही काय बोलावं, आपण काय करतो, आपण किती मोठे मंत्री होतो, एका पक्षाचे किती ज्येष्ठ आपण नेते आहेत, आपलं वय किती आहे, आपण एखाद्या गरीब जातीविषयी मराठ्यांच्या किती आकसानं वागतो, किती सूड भावनेनं वागतो, याचं अक्कल त्याच्याकडं नाही आहे. त्याच्यामुळे त्याला महत्त्व देणं आम्ही कमी करून टाकलं आता. त्यामुळे आम्हाला माहिती आहे किती नोंदी शोधल्यात, किती तपासल्यात, सरकार किती काम करतं आहे. ते आता सरकारच्या विरोधात गुपचूप काड्या करायला लागले, त्यामुळे अशाला महत्त्व द्यायचं नाही. सरकारने त्याला ओळखून घेतलं आता की गुपचूप काड्या करायला लागल्या आतून म्हणून. त्याला असं राज्य शांत राहिलेलं जमत नाही, त्याला राज्य उचकून देणं, जाती जाती तेढ निर्माण करणं, द्वेष पसरवणं जाती जातीत, हे त्याचा उद्योग आहे. आणि सरकारनं ओळखीला आणि मराठ्याने ते पहिलाच ओळखलेला, त्यामुळे त्याला नाही महत्त्व देत मी आता.
आपली जी महत्त्वाची पत्रकार परिषद आहे, या दिवशी काही महत्त्वाची घोषणा किंवा आंदोलनाची दिशा ठरवणार आहात का?
मी 30 तारखेला सांगणार, पण खूप महत्त्वाचे खुलासे मी त्या पत्रकार परिषदेत करणार आहे. मी समाजालाही आव्हान करतो की आता जागा व्हायची वेळ आली. बरं झालं त्या छगन भुजबळांनी त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठ्याचं वाटोळं करायला लागलो आहे म्हणून कोर्टात जाऊन. म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल आता, की आपलं हक्काचं, आमचं हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतलं कुणबीचं, ते आमच्या हक्काचं असूनसुद्धा ह्यो अतिक्रमण करायला आहे, दाब दडपा करायला लागला आहे, दबाव आणायला लागला आहे, फडणवीसचे साथ घेतोय की काय हे थोड्या दिवसात लक्षात येईल, दबाव घेऊन आपलं मराठ्यांचं वाटोळं करतो काय. पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो की तुला एक दिवस कळन, मराठा ह्यो सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मराठ्यांचा आता तू वाटोळं करायचा प्रयत्न केला की मग मात्र मराठे दंडुके हातात घेणार आहे. मग नाविलाजानं आम्हाला उतरू नको, आम्ही 2 वर्ष झालं शांततेत आहे, आम्हाला त्या विषयात उतरू नको तू. त्यामुळे मी प्रेस 30 तारखेला एप्रिलला घेणार आहे. मी परवाच सांगितलेलं आहे की मी 30 तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहे आणि बरेचसे विषय त्याच्यात सांगणार आहे. कारण 30 तारखेला सरकारचे 3 महिने पूर्ण होते 30 तारखेला, कारण त्यांनी 3 महिन्याचा वेळ मागितला. त्यांनी 8 मागण्यापैकी त्यांनी 4 मागण्या तात्काळ करू म्हणले होते आणि राहिलेल्या 4 मागण्या 3 महिन्यात पूर्ण करू म्हणले होते. आता 30 जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. त्या 4 मागण्या तात्काळ आणि नंतरच्या 4साठी 3 महिने, म्हणजे ते तात्काळ राहिले आणि आता ही वर्षाला सुद्धा 3 महिने पूर्ण झाले, कारण त्याच्यात गॅजेटियर लागू करू म्हणलेले आहेत, सगळ्या केसेस वापस घेऊ, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे. फक्त मराठ्यांनाच आव्हान आहे माझं, तुम्ही एकजूट राहा. त्यातले भुजबळ्यासारखे किती येऊ द्या, असले किती का आडवे बांधतो आपण, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. फक्त आपण एकजूट पाहिजेत, नसता लेकरा बाळाचं वाटोळं होईल मराठ्यांना. 30 तारखेला मी हे सगळं सविस्तर मराठा समाजासमोर मांडणार आहे आणि पुढची मी काय दिशा आहे ती जाहीर करणार आहे. फक्त मराठ्यांना हात जोडून आव्हान आहे, असल्या वळवळ करणाऱ्या अवलादी जर बंद पाडायच्या असल्या आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे. नसता तुमच्या डोळ्या देखता तुमच्या लेकराचं वाटोळं करायला हे शत्रू टपलेले छगन भुजबळ्यासारखे, यांना वळवळ करून द्यायची नाही. जागे राहा, आजपासूनच जागे राहा.
दादा, सरकार आपल्या मागण्याशी चालढकलपणा करतंय का? उपोषण सोडताना 3 महिन्याची मुदत मागितली होती, नंतर 23 तारखेला चर्चा होणार होती, आता 28 तारखेला चर्चा करण्याचं आश्वासन तुम्हाला दिलं आहे. नेमकं सरकार करतंय काय?
नाही, किती आश्वासनं दिले आणि काही केले तरी मी प्रामाणिक आहे माझ्या समाजाशी. आपण वेळ द्यायचा असतो मागितल्यावर म्हणून दिलेला आहे, लय ताठून धरायचं नसतं. आता 2 वर्ष होत आले, किती संयम असला पाहिजे आमच्यात आणखीन याच्यापेक्षा. त्यामुळं आता 30 तारखेला मी सगळे खुलासे करणार आहे. ते 30 तारखेला काय म्हणतात ना, ते सगळे स्फोट काय काय असते, ते अल्टिमेटम, ते सगळं होणार आता. आणि यांचाही गैरसमज आहे सरकारचा, गोड गैरसमज आहे त्यांचा की मराठी आता एक नाही. ह्यो मराठा असा आहे, तुम्हाला कवा पायाखाली घालीन माहीत बी नाही होणार. आणि तुम्हाला चॅलेंज आहे आपलं, तुम्हाला मराठा एकदा 30 तारखेला घोषणा झाल्या, ठराविक 4-5 विषय आम्ही महत्त्वाचे घेणार आहेत त्याचे, ते बी शॉर्ट बसणार यांना, सरकारला सुद्धा असे विषय घेणार आहेत. त्या दिवशी तुम्हाला मराठा एकदा घोषणा तारखेचं झाल्या की मराठा रस्त्यावर दिसणार. हे चॅलेंज आहे सरकारला आपलं. आणि मराठ्यांनाही सांगतो, काय असतं बरं का, आपण भळभळून नाही जायचं. कोणाचं सरकार येऊ दे, कोण मंत्री होऊ दे, आमदार होऊ दे, काय मागं पळायची गरज नाही कोणाची. कधीच असं वाटलं नाही पाहिजे लोकांना की हे जसं वार असेल तसं मराठी पळतेत, मंत्री झाला का त्याच्या मागं पळत येत, आमदार झाला का त्याच्या मागं पळत येत. असलं वागायचं नाही, स्वाभिमानी वागायचं, लेकरासारखे कट्टर, स्वतःच्या लेकरासारखे कट्टर वागायचं लेकरासारखे. हे लय महत्वाचं आहे. मराठा बांधवाला सांगतो, जुनी म्हण आहे ती, जसं वारा असेल तसं पळायचं, अजिबात पळायचं नाही. एका जागेवर ठाम राजायचं आपण. आपला तोटा झाला तरी एका जागेवर, फायदा झाला तरी एका जागेवर, इतकं स्वाभिमान आणि कट्टर वागायचं मराठ्याने. उगाच ह्यो मंत्री आला की पळ, तो आमदार आला की पळ, इथून पुढच्या काळात असलं नाही वागायचं. स्वाभिमानानं वागायचं आणि आपले लेकरं मोठे करायचे. यांना आपल्या मराठ्यांच्या लेकराचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. आणि सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सांगतो, भाजपच्या मराठ्याला सुद्धा आरक्षण लागणार आहे, काँग्रेस शिवसेनेच्या मराठ्याला आरक्षण लागणार आहे. एक जीवन राहायचं शिका, एक दिवस राजकारण करायचं 100% करायचं, एक दिवस करायचं, पण नंतरचा काळ जातीसाठी लेकरासाठी द्यायचा. बघा तो छगन भुजबळ कसं वाटोळं करायला निघाला, आपल्या लेकराचं पोटात जाईल म्हणतो. तुम्ही काय मजा बघणार का? तुमच्या जातीच्या लेकराचं वाटोळं होताना पक्ष, नेता, मंत्री हेच बघत राहून वाटोळ करणार का जातीचं? पुढच्या काळात हे कधीच होऊ द्यायचं नाही. जातीचा लेकराचा प्रश्न आला ना लगेच एका बाजूला व्हायचं ताबडतोब. आणि पक्षसुद्धा काना टोचीत जा, तुमच्या मंत्री आमदाराचे काना टोचीत जा तुम्ही लगेच, की अजिबात आमच्या जातीचं वाटोळ होऊ देऊ नका त्या छगन भुजबळचं ऐकून. हे प्रत्येक पक्षातल्या भाजपपासून सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या आमदारांनी मंत्र्यांनी सांगितलं पाहिजे. आणि मी खंबीर आहे, मी 30 तारखेला आता घोषणाच करतो, यांना मराठा काय आहे ना यांना कळायला पाहिजे.
उदय सामंत यांनी काही दिवसापूर्वी तुमची भेट घेतली होती आणि तुमचा निरोप हा मुख्यमंत्री यांना भेटून 23 तारखेला सविस्तर चर्चा करू असा तुम्हाला आश्वासन दिलं होतं. तर 23 तारखेनंतर काही मंत्री उदय सामंत यांचा निरोप किंवा सरकारकडून काही तसा निरोप आपल्याला मिळाला का?
मग काल बोलणं झालं, मी काल बोललो त्यांच्याशी, तुम्ही 23 तारखेला गेले होते का? घुमरे मामाशी बोललो, गेले होते का? त्यांनी सांगितलं त्या दिवशी काय वेळ दिला नाही आम्हाला मुख्यमंत्र्यांनी, असं त्यांचं म्हणणं आहे, मला माहीत नाही दिला आहे का नाही, का यांनी मागितला का नाही हे मला माहीत नाही. तर ते म्हणले होते की आम्ही 28 तारखेला भेटणार आहे, म्हणजे काल म्हणले होते. बघूयात आता 28 तारखेला कुठं बुलढाण्याला का कुठं ते कडच्या दौऱ्यावर आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. बघूयात आता काय करते ते. पण 30ला काय विषय आहेत आमचे ते मी आता 30लाच पत्रकार परिषदेत जाहीर करणार आहे. फक्त पुन्हा एकदा का मराठ्यांनी सावध व्हा, आपल्या लेकराबाळाचं आयुष्य भविष्य खूप मोठं होणार आहे, हे आपल्या जात संपावं यासाठी किती प्रयत्न करतायत हे छगन भुजबळासारखे, याच्यामुळे तुम्हाला सावध राहणं गरजेचं आहे. उगाच भाजप भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस काँग्रेस करीत बसू नका, कारण प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि मी तुमच्यासाठी लढतोय. तुम्ही भाजपात असलात तरी तुमच्या लेकराबाळासाठी लढतोय, तुम्ही काँग्रेस शिवसेनेत असली तरी मी तुमच्या लेकरांसाठी लढतोय. याची जाणीव प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांनी ठेवा, कारण त्यो बघा Chhagan Bhujbal त्यो कसा आपल्या जातीचा वाटोळं व्हायसाठी असली विधानं करायला लागलाय, आम्ही कोर्टात चाललो. तर मग तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेत्याला उलट सांगितलं पाहिजे, आमच्या जातीच्या लेकराचं वाटोळं होता कामा नये, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असं ठणकावून सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी सांगितलं पाहिजे. श्रीमंत मराठा असला तरी आरक्षण लागणार आहे, अधिकारी मराठा असला तरी लागणार आहे, व्यावसायिक मराठा असला तरीही आरक्षण लागणार आहे, तुम्ही कोणत्या क्षेत्रातला शेतकरी मराठा असू द्या तरीही आरक्षण लागणार आहे. हे मात्र कधी विसरू नका. नसता तुम्ही जर म्हणलात महापक्ष महानेता हेच मला पाहिजे, तर तुमच्या लेकराचं वाटोळं तुम्ही हाताने करू नका आणि मग ह्या असल्या अवलादी छगन भुजबळासारख्या पोचत्यात. इथून पुढं चूक करू नका. एक दिवस राजकारण करत जा, पण बाकीचे दिवस स्वतःच्या लेकरासाठी आणि जातीसाठी द्या. पक्ष पक्ष करून वाटोळं करू नका. बघा तो लागला पुन्हा गरळ वाकायला. आता मराठ्यांनी आजपासून सावध.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.